नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा उत्सव, नवरात्र म्हणजे उत्साह, नवरात्र म्हणजे नऊ रूपं, तसेच नवरात्र म्हणजे नऊ दिवसांचा देवीचा जागर आणि नवरात्र म्हणजे देवीच्या उपासनासाठी केलेला उपहार. नवरात्र म्हणजे नऊ दिवस केलेली देवीची आराधना. असा हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण. या काळात देवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. आपल्याकडं असे नऊ दिवसाचे उपवास असतात. हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यासाठी अगोदरच कोणती तयारी करावी यासाठी आपण चार विभागात विभागणी केलेली आहे. पूर्वतयारी असली म्हणजे सण आपला अगदी उत्साहात आनंदात छान जातो. नंबर वन म्हणजे घरातील साफसफाई. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही ज्या वेळेला जो उपवास करत असता त्यावेळेला तुम्ही जर घराची साफसफाई केली तर तुम्हाला अजून जास्त गळल्यासारखं वाटतं. ते होऊ नये यासाठी आपण पूर्वीचे लोक असे म्हणायचे की दसरा काढायचा म्हणजे घरातल्या चिंध्यासुद्धा धुवायच्या. साफसफाईला सुरुवात नेहमी किचनपासून करावी, म्हणजे पटकन किचन आवरलं म्हणजे आपल्याला वावरताना छान उत्साह वाटतो. पूर्वीचे लोक फळीवरचे भांडे म्हणजे जे पितळेचे ह्याचे भांडे असायचे ते सुद्धा धुवून ठेवायचे, परंतु आपल्याला सध्या आत्ताच्या युगामध्ये एवढा वेळ नसतो. परंतु आपल्याकडे जे नको असलेले ब भांडे आहेत ते आपण खालचे काढून वरती आपण लॉफ्टवरती वर ठेवून किचन आपलं नीटनेटकं करून ठेवू शकतो. किचन नीटनेटकं असेल तर आपल्याला उत्साह वाटतो स्वयंपाक करायलासुद्धा. किचन क्लीन असेल, किचन ओटा किंवा किचन सिंक छान धुतलेला असेल तर छान वाटतं आपल्याला. आपल्या घरातीलच आता दुसरा भाग म्हणजे बेडरूमचा भाग. बेडरूममध्ये आपले जे अंथरूण असतात ते आपण व्यवस्थित धुवून स्वच्छ व्यवस्थित नीटनेटकी ठेवायचे असतात. इथं मी सुद्धा माझी सगळी अंथरुणं धुवून घेतलेली आहेत. ज्यावेळेला कडक ऊन असतं त्यावेळेला आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यावेळेला आपण आपली जिथं एक्स्ट्राची सुद्धा अंथरूण असतात ते आपण वॉर्डरोबमध्ये व्यवस्थित ठेवून देऊ शकता. पूर्वीच्या काळी जे नको असलेले कपडे असायचे ते गटोळ्यामध्ये किंवा अशा फडक्यामध्ये बांधून ठेवलेले असायचे, जेणेकरून त्याच्या गोधड्या शिवल्या जायच्या. परंतु आत्ताच्या काळामध्ये गोधड्या वगैरे कोणी शिवत नाही. ते काय करतात तर ते आपण हे जे नको असलेले कपडे छान आपण कबट आवरून नको असलेले कपडे दान द्यावे. शिवाय जे बुक्स शेल्फ असतात ते छान छान स्वच्छ करून घ्यावे. जे नको असलेले पुस्तकं असतील ते आपण काढून टाकावे. साफसफाईची ही माहिती किंवा नवरात्रासाठी सांगितलेली ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जगातील सगळ्यात आवडता बायकांचा विषय म्हणजे मेकअप आणि साडी. सध्या नवरात्रामध्ये नऊ रंगाच्या साड्या वापरण्याचा फार ट्रेंड आहे किंवा तुम्ही नऊ रंगाचे ड्रेस वापरत असाल तर नऊ रंगाचे तुम्ही ड्रेसही घेऊ शकता. मी इथं माझ्या नऊ रंगाच्या सगळ्या साड्या काढून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या छान एक त्याचे ब्लाऊज मॅचिंग असतात ते एकत्र करून ठेवलेले आहेत. अशी तयारी करून ठेवली म्हणजे ज्या वर्किंग वुमन असतात त्यांना सकाळी ज्यावेळा घाई असते, परंतु मॅचिंग सध्या ऑफिसमध्ये सुद्धा मॅचिंग साड्या घालून जातात, त्यावेळेला पटकन हातासरशी अशी मॅचिंग ब्लाऊज आणि साडी असेल तर पटकन आपल्याला मेकअप करता येतो. आणि अशी एखादी तुमच्याकडं मॅच नऊ कलरमधली साडी नसेल तर एखादी साडी नवीनसुद्धा घेतली तर छान वाटतं. नवरात्रामध्ये उत्साह वाटतो.
त्यानंतर साडीवरती वापरले जाणारे मॅचिंग इयररिंग्स ते सुद्धा तुम्ही एकत्र करून ठेवू शकता किंवा तुम्ही गरबा दांडियाला जात असाल त्यासाठी वापरले जाणारे नेकलेससुद्धा तुम्ही एका ठिकाणी नऊ रंगाचे एकत्र करून ठेवू शकता किंवा तुम्ही ज्या बांगड्या वापरता त्या बांगड्यासुद्धा तुम्ही एकत्र करून ठेवू शकता की जेणेकरून तुम्हाला मेकअप करायला गडबड होणार नाही, पटकन हा मेकअप तुम्हाला उरकता येईल. शिवाय सध्या मॅचिंग टिकली लावायचासुद्धा ट्रेंड आहे, तर टिकल्यासुद्धा तुम्ही एकत्र करून ठेवू शकता. ही मेकअपविषयी नवरात्रीच्या तयारीसाठी सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता नवरात्रीतील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नंबर तीन म्हणजे पूजा. नवरात्रीमध्ये लागणं आपण जी पूजा करतो, जो घट मांडतो किंवा जी पूजा आपण रोज माळा बांधतो त्यासाठी लागणारी तयारी आपण अगोदरच कशी करावी ते आता आपण पाहणार आहोत. त्यांच्या घरामध्ये घट असतो त्यांनी सुरुवातीला माती आणावी, ती आठ दिवस वाळवून चाळून छान ठेवावी, म्हणजे त्याला छान मोड येतात. ती मातीमध्ये टाकावायची जी सात धान्य आहेत त्याची त्याचीसुद्धा तयारी करून ठेवावी. जर माती तुमची छान वाळलेली असेल तर त्यामध्ये जे येणारं धान्य आहे ते छान अंकुरित होतं आणि छान अंकुरित झालं तर समजलं जातं की तुमच्या घरी धनधान्य समृद्धी भरपूर प्रमाणात येणार आहे म्हणून. घटासाठी लागणारा नारळ किंवा पूजेचं सगळं साहित्य अगोदरच आणून ठेवावं. उदबत्ती, धूप, जे लागणारं तेल असतं ते बऱ्यापैकी तिळाचं तेल वापरावं, म्हणजे मुलांच्या वाढीसाठी तिळाचं तेल दिव्यामध्ये घातलेलं खूप चांगलं असतं असं समजतात. सध्या असा ट्रेंड आहे की नऊ रंगाच्या देवीच्या नऊ रूपाच्या रांगोळ्या काढायच्या. त्यासाठी आपण अशी नऊ रंगाच्या किंवा कितीही रा प्रकारच्या रांगोळ्या तुम्ही आणून ठेवू शकता, म्हणजे त्याचा संग्रही असेल की तुम्हाला कधीही पटकन रांगोळी काढता येते, सकाळी गडबड होत नाही. शिवाय सध्या देवासमोर काढण्यासाठी असे जे छाप मिळतात ते तर छाप आणून ठेवावे, म्हणजे अशा छापांची रांगोळी छान दिसते. शिवाय आरतीसाठी लागणारा कापूर, धूप, तूप आणि शिवाय जे दिवा आपण लावतो अखंड दिवा, त्यासाठी तुम्ही जर पितळी दिवा वापरत असाल तर पितळी दिव्याची तयारी करून ठेवणे किंवा मातीचा दिवा वापरत असाल तर मातीच्या दिव्याची तयारी करून ठेवणे. मातीचा दिवा, मी तर मातीचा दिवा वापरते, पण मी सध्या इथं पितळेचा दिवा ठेवलेला आहे. मातीच्या दिव्याची ज्योत अजिबात विझत नाही, कारण आपण नऊ दिवस अखंड दिवा लावतो. शिवाय नवरात्रीमध्ये आपण ज्या माळा बांधतो त्या बऱ्यापैकी झेंडूच्या फुलांच्या लावल्या जातात, त्यासाठी झेंडूच्या फुलांची अगोदरच तयारी करून ठेवणे. किंवा बऱ्याच ठिकाणी झेंडूची पानं असतील, तुळशीची पत्रं असतील, त्यांच्याही माळा लावल्या जातात. जो घट मांडायचा आहे त्या घटाचीही तयारी अगोदरच करून ठेवणे. शिवाय जी अखंड ज्योत आपण लावणार आहोत त्यासाठी मोठी वात तयार करून ठेवणे. पूजेच्या तयारीचा हा व्हिडिओ किंवा ही माहिती तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुद्दा नंबर चार म्हणजे आपल्या चॅनलशी रिलेटेड उपवासासाठी काय करावी लागणारी तयारी. उपवासामध्ये काय खावं काय नको हे खरंच समजत नाही. बऱ्याच वेळेला आपण बाहेर जातो त्यावेळेला बाहेरचं तेलकट खाल्लं जातं आणि बऱ्यापैकी आपल्याला ॲसिडिटी होते. साठी उपवासाची पूर्वतयारी करून ठेवली म्हणजे झटपट आपल्याला पदार्थ बनवता येतात आणि पटकन आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. उपवासामध्ये बऱ्यापैकी पातळ पदार्थ जास्त घ्यावे, म्हणजे पाण्याचा इंटेक जास्त करावा, आल्मंड दूध घ्यावं, शिवाय फ्रूटही जास्त प्रमाणात खावे. डाळिंब बऱ्यापैकी खावं, कारण डाळिंबानं पित्त होत नाही.
बाजारामध्ये जे काही तुम्हाला फळं मिळत असतील आणि ज्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त आहेत अशी फळं जास्तीत जास्त घ्यावी की त्यामुळं आपल्याला पचनाशी संबंधित त्रास होत नाहीत आणि शिवाय पोट भरल्यासारखं राहतं. फ्रूट सॅलड करून खाऊ शकता किंवा फ्रूट चाट बनवूनही खाऊ शकता की त्यामुळं ते चटपटीतसुद्धा लागू शकतं आणि छान टेस्टीही होतं. पपई पण खावी, पपईनं पोट भरल्यासारखं होतं, शिवाय पचनासाठी खूप चांगली असते पपई. आपण नारळाचासुद्धा उपयोग करणार आहोत. नारळाची चटणी केली तर फारच उपयोगी होते आणि टेस्टीही लागते. शिवाय आपण ड्रायफ्रूट्स असतात त्याचाही वापर करावा. ड्रायफ्रूट्समुळं आपल्याला एनर्जी येते. अंजीर, मनुका, खजूर या गोष्टी तुम्ही जर भिजवून खाल्ल्या तर त्या पचायलाही हलक्या होतात आणि टेस्टीही होतात. अक्रोड, बदाम, पिस्ता हे जर तुम्ही दुधाबरोबर किंवा तुम्ही जे गोड पदार्थ करणार आहात, खिरी करणार आहात त्यासाठी त्यामध्ये तुम्ही वापरून जरी खाल्ले तरीसुद्धा चालू शकतात. साबुदाणा वडा किंवा तुम्ही उपवासाची पुरी खाता त्याऐवजी तुम्ही भाजून खाल्ला किंवा थालीपीठ करून खाल्लं तर पोटभरीचंही होतं आणि त्रासदायकही होत नाही. शिवाय उपवासाची आंबोळी बनवून खावी किंवा दुधापासून केलेले जे स्वीट असतात तेही उपवासाला चालू शकतात, तेही तुम्ही खाऊ शकता. किंवा सकाळी तुम्ही भरपूर आहार घेतला तर संध्याकाळी फक्त तुम्ही आल्मंड दूध घेतलं तरी चालू शकतं. आणि दुपारच्या आहारामध्ये नक्कीच तुम्ही ताकाचा वापर करा. शिवाय उपवासामध्ये दह्याचा वापर खूप जास्त केला जातो, तर दही तुम्ही घरीच विरजलेलं वापरलं तरीही ते छान जास्त फायद्याचं होतं, ते चवीलाही छान लागतं आणि मलाईदार पण होतं. शिवाय पदार्थामध्ये आपण तूप वापरतो, त्याऐवजी तुम्ही लोणी वापरलं किंवा घरातलं तूप वापरलं तर पदार्थ अजून रुचकर लागतात. यासाठी अगोदरच तूप किंवा लोणी बनवून ठेवावं. उपवासासाठी श्रीखंडसुद्धा चालू शकतं, कारण की ते पूर्ण दुधातलं असतं. उपवासामध्ये तुम्ही पॅनकेक खाऊ शकता, त्यासाठी लागणारी पीठं आपण अगोदरच तयार करून ठेवावीत. शिवाय इथं आपण दहीवडासुद्धा खाऊ शकता, दहीवड्यासाठी लागणारंसुद्धा पीठ आपण अगोदरच बनवून ठेवणार आहोत. शिवाय उपवासाचे आप्पेसुद्धा आपण बनवणार आहोत, त्यासाठी लागणारे पीठसुद्धा अगोदरच बनवून ठेवणार आहोत. ही सगळी पीठं आपण ज्या वेळेला सगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे त्यावेळेला एकाच पिठापासून पाच पदार्थ आपण बनवणार आहोत. तर त्या रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवरती एक दोन दिवसामध्ये येणार आहेत, त्या रेसिपी नक्की बघा. उपवासासाठी लागणारी जी पीठं असतात ती बनवून ठेवायसाठी आपण अगोदरच एक किलो वरई आणि एक किलो साबुदाणा अगोदरच आणून ठेवावा, म्हणजे ज्या त्या वेळेला पटकन पीठं बनवता येतात आणि पटकन पदार्थ बनवता येतात. शिवाय अगोदरच शेंगदाण्याचा कूट, मिरचीचा कूट बनवून ठेवावा. शिवाय लागणारी रताळी, बटाटे अगोदरच आणून ठेवावेत. रताळी देशी घ्यावी म्हणजे चवीला गोडसर असतात. नवरात्रीची तयारी तुमची झाली का? नाही झाली तर या पद्धतीनं करून पहा, पटकन तयारी होते. छान तयारी करा, छान मेकअप करा, नऊ साड्या नेसा, छान गरबा करा आणि तुमची नव नवरात्र साजरी करा. या दोन हजार पंचवीसच्या नवरात्रीला सुषमाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओतली ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल आणि उपयोगाची वाटली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच या उपवासांच्या रेसिपीसह. धन्यवाद.